नमस्कार मित्रांनो, बोकडाचं मटण खायला या. बनवायचं चालू आहे बघा, आता स्टार्ट केलंय बनवायला. धुवून घेते आधी, पुन्हा मग ह्याला हळदी मिठात शिजू घालते. लय भारी लागते बघा बोकडाचं मटण. दीड किलो आणलं या, एक हजाराची नोट घालवली या. अण्णा आज चालली होती, यांनी ठेवून घेतलं. म्हणलं काल दुखण्यातच आला या, तसं गेल्यावर आम्हाला बरं वाटत नाही. आणि चिकन काय तर तुम्हाला माहितच आहे, तसलं काय पोल्ट्रीतलं खा वाटत नाही. याचा रसा बिसा गोड लागतो जरा. याला समजा मानतच आहे का, समजा हाताला चिटकाय लागले. फ्रेश फ्रेश मटण आणलंय. ओ हो,
अगं तू पिना आजारी आहे, दुखण्यातनं उठली आता जरा बरी.
दुखण्यात उठली पर आवाज बसलाय आज माझा.
आवाज बसलाय तुझा. म्हणलं जरा रश्यान जरा पिवळ्या रश्यान गेला तर गेला आवाज बायकोचा.
ए
गेला म्हणजे पूर्णच बंद गेला ग.
म्हणजे श्याम दिसतंय मला पूर्णच आवाज माझा बसवा की.
आवाज तसा बसलेलाच बरा आहे.
हा का लय बोलते काय तुम्हाला मी?
मग काय, लांब फेक पाणी तिकडं. एकच लाकूड गाठलंय चुलीत.
एकच आणलंय हुडकून.
होय,
पाणी गरम करून इकडं दोन बगुल्यात ठेवलंय काढून.
लगा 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 दोन भगोले भरून घेतले काय.
पाणी ठेवले की गरम पाणी लागतं याला.
मग काय
भाकरी करूस तर पाणी गरम ठेव.
तर दोस्तानो, रगील झार बेत आहे बघा.
हा रगील चार बेत म्हणल्याशिवाय तर घशाखाली उतरतच नाही.
बायको नीट झाली पाहिजे का नाही?
बायको नीट झाली बसल कशा तुम्हाला बी तलब झाली असेल.
ए आपण खातो का तसलं?
हम्म काम बघता
अजिबात खात नाही. आता ही सासऱ्यासाठी बेत केलाय खास ग.
तर तुम्ही आता काय चटणी भाकरच खायचा.
सासूपणा म्हणलं की जावायला मटण सुद्धा घातलं नाही.
चला सासू सासरा म्हणते ती कशाला म्हणते तर पाणी अजून आलं बघा.
हा म्हणलं आता अर्धा किलो किलो आणून किती जणांना पुरायचं? आपल्या घरातली आठ नऊ माणसं लेकरा सहित ही दोघं दहा अकरा माणसाला लय एवढं.
लय बी पर हजार रुपयाची नोट गेली, दोन नोटा गेल्या पाकाशाच्या
आज आपल्या मसबाव लय बोकड पडलीत बघ. मसबाव लय बोकड पडली आज आपल्या.
पडली असतील.
लय गाड्या गेल्या त्या आडव्या, सगळी बोकडच घेऊन माणसाने जळणं भांडीन बिंडीन बांधून आणली गाड्याने.
हम्म आता काय झालंय, आता आता उन्हाळा आहे व,
आमच्या गावात तिथं चैता वैशाखात लय बोकडं पडती ती.
आणि मुंबई पुण्यावाले लेक सुना येते ती सुट्टीला, लेकरासनी सुट्ट्या लागल्या. आणि म्हातारी म्हातारा काय करते ती आले लेक सून तर तर जत्रा उरकून घेते ती.
पुन्हा म्हणते ते आपलं नाही खायला आणि गावाला घालायचं का म्हणते.
मग काय आज ऊन नाही कसलं सुद्धा,
म्हणून तर चूल पेटवली आणि मग मटण म्हणलं आता ह्याच्यावर चांगलं होतं या,
ते गॅसवर आणि शेगडी ऊन आहे बरोबर होत.
टेस्ट बी चांगली उतरते ह्याला.
मग काय एवढं महागा मोलायचं आणायचं आणि उगं ती टेस्ट घालवायची म्हणल्यावर अवघड आहे.
हम्म.
काय करायला लागली ती आता?
हळद मीठ टाकते.
घासा लयच बसला का तुझा?
काय माहिती कशानं बसलाय.
मिठाई गोळण्या कर की जरा.
करायला टाइम हाय, सकाळचं उठलं का पार सकाळ तर टाइम होतोय लगेच.
अगं टायम टायम करून काय मग औषध पिता का मग नुसती
औषध पिती खोकल्याची.
खोकल्याची? उद्यापासून मिठाई गुळण्या कर सकाळ सकाळ, घासा लगेच क्लिअर होतोय.
हम्म.
मिठात तर ताकद आहे सगळे.
होय होय मिठात आहे ताक.
तेल वाचा लागली काय?
हम्म तेल वतते की आता.
लय तेल टाकू नको,
अहो आता मटण दीड किलो आहे म्हणल्यावर लागणारच की.
तीन पळ्या टाक.
तीन पळ्यात नाही होत, चार लागते.
नाही तीनच टाक, सुटतंय पाणी.
अगं टाका लागते एखाद्या पळ्याकडे लय लाग.
अगं नग लय तेल खाड करू नको,
अहो लय करायचंय पुन्हा पोरासनी काढायचं बारक्या पातेल्यात मिठाचं पाणी.
तेल कमीच वापरत असतंय.
कमीच वापरतो. मसाला मी आधीच आणून ठेवला इथं याला काय इथं बारीक केलंय.
काय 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 टाकलंय?
कोथिंबीर, लसूण, जिरं, खोबरं, पुन्हा टाकायचा सुहाना मसाला,
होय चटणी आपली
चटणी हाय. आता रस ह्याचा करायचा, पुन्हा ही करायचा भरपूर. आता दुपारच्याला काय खायचं.
बघून हाय असं टाकते ताट आणि त्यात पण आपण पळी मिक्सिंग कर.
हम्म. आज सकाळी काय केलं, स्वयंपाकच केला नाही, सगळ्यासनी फुवं केलं, किलोभर फुवं आज सकाळी केलं.
जमतंय का तुला करू मी?
जमतंय का मला? बाय नाही काय मी. हा तुम्हाला बरं येतं या.
न त्रास होत असला काय तर ग.
काय नरड्याला त्रास झाला तर काय हाताला होतोय का?
ऊन पडायला लागलं, छत्री आणू दे का धरायला तुला?
नको घेतलंय मस्त टावेल मोठा.
तेल कडलं का?
होय होय कडाय चालू आहे,
एक एक तुकडा टाकून बघ की.
चालू आहे कडायला. एवढ्यात हलवा येत नाही, टाकायचं आणि तिथंच हलवायचं जरा जरा आता.
कडले कडले कडलं कडलं कडलं. लगा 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 काय एकच नंबर तेल बिल कसं टाकलंय बघा, व्यवस्थित टाक, हाताला पोळल. आ रगील झार पीस आहे बघा आज. आज सासू सासरा बायको नटतीच बघा आज ही.
आणि आणि तुम्ही काय करता हो?
मी काय खातो काय उन्हाळ्यात चालत नाही आपल्याला का.
हा तुम्हाला चालत नाही.
हम्म एक नंबर जबरदस्त बेत आहे. हळद टाक वाटल्यास तुला थोडी अजून
नाही खाली गेली मी हलवलं नव्हतं ना.
गेली.
हॅलो कना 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 गार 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 पळी अशी गार गार फिरली पाहिजे. आ कधी शिकायची?
तुमच्यासारखं.
वीस वीस किलो कधी करायची?
तुम्ही आई एक किलोची दहा किलोची करायला मला नाही गरज.
मग जत्रा बित्रा लागा कसलं लागा मी आई दुरळा करत होतो. तुम्ही लागा शिकतच नाही ध्यान देऊन. कुठला पण कार्यक्रम असू द्या जबरदस्त झालं पाहिजे. रंगलं का?
म्हणलं
लगा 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 रंगलं की लगा. मला वाटलं हळबिळत कमी कमी पडली काय. मीठ टाकले ना भरपूर. काय टाकू नको आता, वर ठेवू नुसतं, काय सुद्धा करू नको ती ठेव नुसतं वर ताट ठेव.
हे असंच हे ताटातलं पाणी
ती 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 धुवून टाक तिकडं.
त्यात कमी पडलंय व हळद, यातच पाण्यात गेली खाली.
गेले वे मग ते हळद टाक की त्यात.
हे हळद ना मग पाणी सुटलेलं आहे खालचं.
हा मग ते टाक टाकलं. ताट बा घाल पाटणार हे ताट घाल बघ त्याच्यावर आता कसं धाड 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 नुसतं उकळतंय. हवा गेली नाही पहिले ताटात, हवा जात नाही ना.
नाही ह्याच्यावरच ताट आहे.
आणि खा कचकून लट्ट्या या लट्ट्या झाली पाहिजे. औ
होय होय एवढं मटणावर लाट्याच होती या, दुसरं काय मला खायच लागत नाही. एवढं मटण खाल्लं का नाही?
जाळ घाल जरा, दोन तीन जाळात शिजलं पाहिजे. रस्सा एक नंबर उतारला पाहिजे. पुळवून घेशील काय तर.
वाऱ्याचं तुम्ही इथल्या इटा नेल्या त्या काढून मग अशी काल वार
वारं नेमकं सुटलंय आज. चुलीव आता लय केलं नव्हता. बास बास पाडशील बघूयात.
बापरे लांब आहे.
अर्ध्या तासात शिजलं पाहिजे ओके मध्ये. जसावलेलं बस आता
कशाला सावलीला बसायचंय आता?
मी बघतो आता इथलं काय असेल ते.
हा तुम्ही बघा आणि मी खाते आयत.
बरं छत्री घेऊन बस तर ऊन पडलं या.
आणा इकडे बघू, तुम्ही बसलाय छत्री घेऊन.
आणले तुझ्यासाठी. हा गार वाटतंय का छत्रीत?
बघा कसं गार वाटतंय. होय होय.
हा लय उन्हाची उभेला थांबू नको,
नाही नाही
लांब सर माग सरकून बस. सांडशी बिडशी घेतले का सगळं?
सगळं घेतलंय मला बारक्या लेकराला शिकवले आणि शिकवताय.
अगं इचरा लागतंय, आजारी आता बाप म्हणाल की पुन्हा माझ्या लेकीची काळजी करत नाही.
होय काळजी काय याला म्हणते ती काय स्वयंपाकाची काळजी केली. हा तर मित्रांनो मटण होतंय आता, हळदी मिठात टाकलंय, पुन्हा काय मसा बिसाला टाकते ते काय काय तुम्हाला माहितीच आहे.
या जेवाय तोपर्यंत
आणि तोपर्यंत वापरताय तुम्ही यूज तर आवरू बिवरून तुमचं. मग सगळेजण खाय, कधी तर दीड किलो आणलंय, मी करते भोगुलं बरं रसा.
या.
हा बाय.